हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा. आज व्हिडिओ काही आला नाही कारण एडिट नव्हता केलेला, त्यामुळे, कारण पाऊस वगैरे चालू आहे, आवाज बाहेरचा खूप सारा येतो, त्यासाठी मला एडिट करायला नाही जमत म्हणून. आणि कसं रोडवर घर आहे, एकतर सगळं ओपनच आहे, मग आवाज सरळच बाहेरचा येतो, त्यासाठी मला एडिट नाही करणं होत. दुपारचं जर वातावरण शांत असेल तर मी व्हिडिओ एडिट करत असते, पण असं काही नव्हतं आज, त्यामुळे नाही एडिट करणं झालं, त्याबद्दल सॉरी. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर तुम्हाला तर कालच्या व्हिडिओमध्ये माहितीच होतं शिवानीचे पप्पा आलेले आहेत. तर ते बघा सकाळी सकाळी कुत्रे मारत हिंडत आहेत. <laughs> कुत्रे मारत हिंडत आहेत म्हणजे <clears throat> आमच्या जे मन्या आहे ना छोटा, तो बाहेर खेळायला गेला होता, तर त्याच्या मागे कुत्रे लागत होते, त्यासाठी हे कुत्र्याला मारत आहेत सकाळी सकाळीच. आणि मन्या कुठे गेला ते हुडकत आहेत, पण तो काही सापडत नाही आहे. कुठं गाडीखाली गेला आहे, कुठे गेला आहे काय माहिती. म्हणजे इथं जी उभा गाडी आहे त्याखाली, तर तो मन्या काही सापडत नाही त्यासाठी. तर बघा कालच आले, एक तर दीड महिना झाला आले नव्हते, तर काल आले तर लगेचच आज सकाळचं सगळं काम करू लागत आहेत मला. जाळ्या वगैरे, कारण ही बरी असल्यामुळे मला जाळ्या वगैरे काही काढता येत नव्हत्या, बऱ्याच जाळ्या झाल्या होत्या. तसं तर अमावस्याला मी सगळ्या जाळ्या काढत असते, पण ह्यावेळेस कशामुळे झालं नाही काय माझ्या पण लक्षात नाही, पण ह्यावेळेस नाही काढणं झालं. आणि तो लांबका झाडू जो आहे तो खराब झाला आहे त्यासाठी, तर त्यांनी सगळ्या जाळ्या वगैरे काढले, घरातले झाडून वगैरे काढलं. तर हे बघा, ह्या दुसऱ्या रूममधल्या पण जाळ्या काढलेत. आणि माझं देवपूजाचं काम चालू आहे इकडं, देवासाठी फुलं तोडते. तर आता फुलाचं वातावरण खूप कमी झाले, त्यामुळे फुलं जास्त लागत नाहीत. ह्यांचं चालूच आहे काम सगळं घरातलं, पूर्ण घरातल्या जाळ्या काढायला चालू आहेत आज. तर तुम्ही विचार करू शकता, एकतर एवढ्या दिवसाला येऊन सुद्धा घरातलं काम करू लागत आहेत, तर त्यांना घरातल्या कामाचं खूप येड आहे त्यासाठी. तर इथं बघा आंघोळ वगैरे झाली आता, झाडा चहा पीत बसले होते, पण ह्यांना बाहेर जायचं होतं, पण मन्या काय बाहेर जाऊ देत नव्हता, तो मांडीवरच येऊन बसला. त्यासाठी बघा इथं टावेल हातरलं आहे बाजूला, त्या टावेलावर त्याला बसवलं होतं, पण तरी तो टावेलावर काही बसला नाही, मांडीवरच बसला येऊन. तर त्यांना वाटलं की मोबाईल दाखवल्यावर तरी बसेल, पण तो मांडीवर बसूनच मोबाईल बघत होता, <clears throat> त्यासाठी तो मांडीवर काही उतरला नाही लवकर. तर शेवटी खूप वेळ बसले, मन्याला सांगत होते खाली उतर खाली उतर, पण मन्या काही उतरतच नव्हता. बरं बघा मांडीवर बसूनच कसा मोबाईल बघतोय, पण तो खाली उतरायला काही तयार नव्हता आणि यांना जायचं होतं बाहेर त्यासाठी. तर नंतर पुन्हा समूला सांगितलं, समूनं घेऊन गेली मन्याला, इकडे पलंगावर आणून टाकले. आणि इथं मला म्हणत होते की बघ इथं, पण मन्या माझ्या अंगावर कसा येऊन बसतोय म्हणून दोन मिनटासाठी पडले होते बघण्यासाठी, पण मन्या काही पुन्हा आला नाही त्यांच्याकडं.
बघा, तरी मला म्हणत होते, बघ कसा आला मांडीवर ह्याच्यावर म्हणून, पोटावर माझ्या. तर असो, इथं आता दुपारच्या म्हणजे सकाळच्या दहा साडेनऊ दहा वाजलेत वाटतं. मला लग्नाला जायचं होतं, शेजारच्या मुलाचं लग्न होतं, तर त्याच्या लग्नाला जायचं होतं. पण मी ही साडी घालू का ती साडी घालू, पहिल्यांदा इकडली हिरवी साडी घातली, ते काढून टाकले. नंतर ती गुलाबी साडी घातली, ती पण काढून टाकली. मला काय व्यवस्थित वाटत नव्हती, कारण आता कसं गरमी होती जास्त, त्यामुळं नको वाटते जास्त जड साड्या. तर शेवटी फायनली मी ती पण साडी काढली, एवढ्या साड्या खाली टाकल्या आणि ही साडी पसंत केली. आणि ह्या शेजारच्या काकू ह्या पण लग्नाला येणार होत्या, तर त्या म्हणल्या की मला डोक्यावर पदर घ्यावं, अशा हिशोबानं माझी साईड पिन करायची आहे. त्यासाठी त्यांची साईड पिन करायला चालू आहे. <coughs> साईड पिन करायला चालू आहे. त्यांचा अगोदर पदर घेतला आणि साईड पिन केली आणि दारात गाडी उभारली होती, त्यासाठी माझा पटपट मेकअप चालू होता. तर हे बघा, मेकअप केला आहे. मला काही जास्त मेकअप आवडत नाही, मी लिपस्टिक वगैरे काही लावत नाही जास्त, असं म्हणजे असं एखाद्या वेळेस कधीतरी लावत असते, पण सहसा मी मेकअप जास्त नाही करत. आता इथंसुद्धा काहीच माझा जास्त मेकअप नाही आहे, साधं सिम्पलच मेकअप आहे. पण तरी समोर माझा लुक दाखवत होती की बघा मम्मीचा लुक कसा आहे, काय आहे म्हणून त्यासाठी. तर तुम्हाला पण माझी साडी लुक कसा वाटला? तर ही साडी मला ना दीपावलीला माझ्या मिस्टरांनी दिली आहे. तर चला, मी आता चालले लग्नाला. <clears throat> तर हे बघा, मी गाडीतून थोडा थोडा शूट केलेला आहे. लग्नातला पण जास्त काही शूट घेतला नाही, गाडीतला पण जाताना आणि येतानाच थोडा शूट घेतला आहे. आणि आता बघा, लग्न होतं बार्शीला, आता मी आले लग्नाला इथं. तर हे बघा, इथं लग्नात पण जास्त काही व्हिडिओ केला नाही, कारण आजूबाजूला बायका असतात आणि मोबाईल घे हातात घेऊन व्हिडिओ करायला पण व्यवस्थित वाटत नाही, त्यासाठी मी व्हिडिओ काही केला नाही जास्त. पण मला लग्नाला आले त्यासाठी थोडा का होईना तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून थोडा व्हिडिओ घेतला आहे. आणि आता अक्षदा पडल्यावर जेवण वगैरे करून लगेच आम्ही निघालो होतो. तीन हां तीन साडेतीन वाजता तर लगेच आम्ही घरी आलो होतो त्यासाठी. तर बघा, वातावरण पावसामुळं किती छान दिसतंय, चौकडलं हिरवंगार असं वातावरण दिसतंय. आता येताना पण जाताना पण व्हिडिओ केला आहे. तर बघा, तीन वाजलेत, मी आता घरी आले आणि आम्ही दोघं दोघं पण लग्नाला गेलो होतो, कारण त्यांनी एका लग्नाला गेले आणि मी एका लग्नाला गेले होते. त्यांनी माझ्या मागून गेले ते, कारण आजच्या दिवशी आमच्या गावातले दोन लग्न होते त्यासाठी. तर तुम्ही म्हणत असाल हे कोण आहे मुलगा, तर हा माझ्या भावाचा मुलगा आहे. तो शिवानी आणि बाळू आले त्यांच्यासोबत आला होता. तर बघा, तो मला ना तर त्यानं इंग्लिशमधून उजळणी काढली होती, तोच मला दाखवत होता, कारण मी बरेच दिवस झाले लातूरला गेली नाही शाळेत, जर त्याला जसं घातलं आहे तसं. तोच माझ्याकडं आला, पण मला काही जाणं झालं नाही पारायण वगैरे असल्यामुळं. तर मला दाखवतो आहे त्याचं अक्षर की कसं झाले, काय झाले बघ म्हणून. तर बाळूला चिकन वगैरे खूप आवडतं. माझं पारायण पण संपलं होतं, त्यासाठी बघा इथं चिकन करायला चालू आहे. ही आमची ना.
व्हिडिओची मालकीन म्हणलं तरी हरकत नाही, कारण हिनेच व्हिडिओची स्टा स्टार्टिंग केली होती त्यासाठी. तर इथं ना बाळूला ना भाजलेलं मटण खूप आवडतं त्यासाठी, कारण नेक्स्ट टाईम जेव्हा आला होता तेव्हा त्यांना स्वतःच केला होता, पण तेव्हा त्याला काही जमलं नव्हतं एवढं व्यवस्थित, त्यासाठी त्याचे पप्पा करून देत आहेत त्याला. आणि त्यांना ना येत नाही असं काहीच नाही, सगळं जमतं करायला स्वयंपाकातलं त्यासाठी. तर आता इथं पाच वाजलेत तरीसुद्धा बघा किती अंधार दिसतोय घरामध्ये, कारण बाहेर पावसामुळं आभाळ वगैरे आलेलं असते, त्यासाठी घरात खूप अंधार पडतो, म्हणून व्हिडिओ थोडा काळपट दिसतोय. तर आता इथं मला वाटतं चारच वाजले असतील, चार साडेचार वाजले असतील, टायमिंग काही एवढा बघितला नव्हता मी. पण ह्यात कोणत्या कोणत्या मसाला पुढे वापरलेत, काय वापरलेत मी पुढे दाखवेन तुम्हाला, कारण हे इथं चालू होतं तेव्हा मी इथं नव्हते, पण पलीकडल्याच रूममध्ये होते मग टी व्हीच्या, त्यासाठी मग नंतर आले होते मी, जेव्हा ह्यांनी कालवत होते तेव्हा आले होते. तर हे मीच म्हणलं होतं की दाखवा कसं आणले काय आणले. तर हे पूर्ण करून कॅरीबॅगमध्ये भरून ठेवावं लागतं वाटतं, कारण मला पण एवढी काही माहिती नाही ह्यातली, कारण मी पण कधी केलं नाही. फर्स्ट टाईम आमच्या घरात होतं आहे, ते पण बाळूसाठीच होतं आहे, त्याला खूप आवडतं तसं भाजलेलं चिकन मटण त्यासाठी. तर इथं बघा पाच वाजलेत आता फक्त. तर इथं तर हे बघा पुड्या दाखवलेत, कोणत्या कोणत्या पुड्या टाकलेत त्यामध्ये. तर ही पण नवीनच पुडी आहे, कोणती पुडी आहे मला पण माहीत नाही, मी फर्स्ट टाईमच बघते. त्यांनीच आणल्या होत्या सगळ्या पुड्या, हे सगळ्या माहिती आहेत मला, हे पुड्या आंबारी वगैरे, पण ती फक्त खालची सोनेरी कलरची जी आहे ना, हां सिल्वर कलरची, ती पुडी फक्त नवीन आहे. आणि
हा.
आणि मुक्त मुक्त मावशीत जाते.
काय करतोय?
मुक्त मावशीत जाते.
मुक्ता मोर्चात जातोय. हा.
आणि अभ्यास करत नाही.
अभ्यास करत नाही. पप्पा सांगते सारखा अभ्यास कर म्हणून.
हा.
हा.
कामाला जातोय.
कामाला जाते.
मग अभ्यास करतोय का नाही?
नाही.
नाही करत.
अभ्यास करतोय.
हा, आता ह्या दादाला का नाही असं ही करून असं आपण हाणून आता दादाला. हम्म? बरं थांब आता.
बरं बोल शंभ्या, शंभू नाही दीदीचं सांग रे.
काय?
दीदीचं काय करतोय?
दीदी आगाऊपणा करते, आईला उलट बोलते, आई आईला म्हातारी म्हणते का नाही ना?
नाही का नाही? मी काय तर करते का? मी दीदी शांतच आहे.
तर तिथे मला गजू सांगत होता <clears throat> दादा काय काय आगाऊपणा करतोय काय करतोय, कारण बाळूला दादा म्हणतात आणि बाळू लहानपणापासून लातूरलाच राहतोय, माझ्याकडे राहत नाही तो. तर इथे बघा पाच वाजल्यात, आमचा चहा पाणी चालू आहे, पाच साडेपाच वाजल्यात वाटतं, चहा पाणी चालू आहे. तरी बघा किती अंधार पडला आहे घरामध्ये, खूप अंधार पडला आहे. आणि बाहेर तर खूप उजाड आहे, पण घरात एवढा अंधार दिसतोय. तर बघा आता पलीकडल्या साईडला आले मी, दरवाजाच्या साईडला, तर बघा किती उजाड आहे, पण अलीकडल्या साईडला तेवढा अंधार पडतोय घरामध्ये. चहा वगैरे झाला, गजूला आंबे ठेवले होते दोन चार आणून, तर तेच आंबे ठेवले होते, बाळू शिवानी सगळे येणार आहेत म्हणून, तर त्यातलेच त्याला एक दोन आंबे खायला दिले होते. तर तो पण आवडीने खात होता, हा दो ते दो, मलाच एकट्याला का समूला पण दे असं तसं मला बोलत होता. तर त्याने त्याला पण घेतला आणि समूला पण नेऊन दिला आंबा.
हा भावाचा मोठा मुलगा आहे. या अगोदर पण आला होता रक्षा पौ राखी पौर्णिमेच्या टायमाला. तेव्हा तुमच्या लक्षात आहे का नाही काय माहिती, बघितलं नसेल. तेव्हा थोडा लहान होता. आता शाळेत वगैरे जातोय, चांगला मोठा झाला आहे, बोलते वगैरे चांगलं त्यासाठी. तर हा लगेच माघारी जाणार होता आजच्या दिवशी, म्हणजे काल आला की आज लगेच जाणार होता. पण तो काही जातच नव्हता, इथंच त्याला राहू वाटत होतं. समूह वगैरे असल्यामुळं तो म्हणायचा, आत्या मला जायचं नाही, जायचं नाही, म्हणून मी पुढच्या वर्षी जातो, एवढा महिना राहतो इथं म्हणत होता. पण त्याची शाळा असल्यामुळे त्याला ठेवून पण नाही घेता येत होतं, त्यामुळे तरी पण राहिला दोन ते तीन दिवस राहिला तो इथं <clears throat> आणि नंतर गेला. नंतर तो मला म्हणला की मला ड्रेस नवीन घेतल्याशिवाय मी जाणार नाही. त्याला ऑनलाईन ड्रेस घेतला होता, आम्ही पण लातूरला पाठवला होता. पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितले. तर इथे बघा आम्हाला डान्स करून दाखवते तो. आणि आता इथं संध्याकाळच्या मला वाटते नऊ साडेनऊ वाजलेत, कारण मी ज्या लग्नाला गेले होते त्या लग्नाचा डी जे आला होता. असल्या पावसामध्ये बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि असल्या पावसात डी जे आला होता, त्यामुळे आम्हाला भाजायला वगैरे काही जमलं नाही. कारण दारात तुम्ही तर पाहिलंच किती ओपन आहे, म्हणजे पूर्ण रोडवरच घर असल्यामुळे आमचं, तर त्यामुळे उशीर झाला. एवढा अंधार होता, लाईट नव्हती. तेवढे तेवढ्या अंधारात सुद्धा संध्याकाळी साडेनऊ वाजले असतील, अगर नऊ वाजले असतील. तर इथं भाजायला चालू आहे आता कॅरीबॅगच्या बाहेर काढून. तर ह्याला बराच टाईम गेला होता, म्हणजे कमीत कमी पाऊण तास तरी लागला असेल भाजायला, कारण ह्याला काहीतरी वेगळं असतं वाटतं भाजण्याचं. तर ते आमच्याकडे नव्हती सोय तशी भाजण्याची, त्यासाठी खाली स्टँड घरातले सळ्या वगैरे गोळा करून घेऊन चुलीवर ठेवले आणि चालू होतं बाहेर बाळूचं भा भाजायला. आणि बराच उशीर झाला होता, त्यासाठी मध्ये मी त्यांनी एकीकडे भाजी करत होते राहिलेल्या चिकनची आणि मी भाकरी करत होते. तर हे बघा इथं आमचे कामं चालू आहे ते. आणि आता पुढे जेवलेला वगैरे काय व्हिडिओ ह्यात घेतलेला नाही आहे, कारण लाईट नाही आहे, त्यामुळे मोबाईलला चार्जिंग पण थोडीच होती. एवढाच व्हिडिओ केला होता मी, जास्तीचा नाही केला. तर उशीर खूप झाला होता, तर त्यांनी पण गडबडीत एकच फोडणी टाकली. तर आता आमचा स्वयंपाक वगैरे होईल, व्हिडिओचा एंड करते.